महागाव फुलसावंगी परिसरात लोखंडी तलवार बाळगणारा एल सी बीच्या ताब्यात. महागाव दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन महागाव हद्दीत फुलसावंगी ते ढाणकी रोडवर दोन ते तीनच्या सुमारास पेट्रोलिंग करीत असताना मौजे चिंचोली येथील संतोष पवार यांचे जवळ तलवार असून तो फुलसावंगी ते ढाणकी रोडवर चिंचोली फाटा येथे संतोष पवार यांनी जनतेमध्ये भीतीचे वातावरण केले होते. संतोष पवार यांनी फुलसावंगी निगनूर परिसरात शांतता व सुव्यवस्था भंग करून दाखलपात्र गुन्हा करण्याची सीमा ओलांडली होती. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ एल सी बी पथकांना गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह चिंचोली फाटा येथे माहितीप्रमाणे इसम नामे उत्कर्ष संतोष पवार यास ताब्यात घेऊन पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याजवळ एका बाजूस धारदार पाते पितळी गोलमूठ असलेली एक लोखंडी तलवार बाळगून आली असून ती पंचासमक्ष जप्त करून त्याला ताब्यात घेऊन इसम नामे उत्कर्ष संतोष पवार वय एकवीस वर्ष, राहणार चिंचोली, तालुका महागाव याच्याविरुद्ध भारत पोलीस स्टेशन महागाव येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा कुमार चिंतासाहेब यांच्या मार्गदर्शनात धीरज बांडे, शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ. पुढील तपास महागाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष धनराज निळे हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी एस के शब्बीर, महागाव.